बातम्या आहेत पावसासंदर्भात. मुंबई ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे याचा परिणाम लोकलवर झालेला आहे. लोकल संथ गतीने सुरू आहेत. मुंबईमधील सखल भागामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. 2 दिवसांपासून मुंबई तसेच ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. कालच 12 तास पुढचे हे सावधानतेचा इशारा हा 12 तासांसाठी देण्यात आला होता. अलर्ट, ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला होता आणि आता मुंबईमध्ये ठरल्याप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे याचा परिणाम लोकलवर झालेला आहे. लोकल संथ गतीने धावतायत. तर मुंबईमधील सखल भागामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. रस्त्यांवर देखील पाणी साचलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. महेंद्र, मुंबईमधील मुसळधार पाऊस हा कोसळतोय. गेल्या 24 तासांपासून हा पाऊस कोसळतोय. काल तर दिवसभर पाऊस पडत होता. आत्ताची स्थिती काय?
सततच्या पडणाऱ्या पावसामुळे या जनजीवन मुंबईकरांचा तेव्हा विस्कळीत झालेला दिसून येते. मात्र मुंबईची जी मध्य रेल्वे आहे ती 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहे. हार्बर रेल्वे ही 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहे.
जी
मात्र वेस्टर्न रेल्वे आहे जी पश्चिम रेल्वेची सुरळीत सध्या चालू आहे. पण काही ठिकाणी जिथे सखल भाग आहे तिथे पाणी साचण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे सध्या तरी हा जो वेळ आहे तो पीक आवर मुंबईकर चाकरमानी जो कामाला जातोय, हप्त्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे, त्यामुळे सध्या तरी वेस्टर्न रेल्वे ही सध्या पडला पाणी साचल्याने वेस्टर्न रेल्वे ही उशिराने जाऊ शकते आणि हार्बर रेल्वे ही 10 ते 15 मिनिटं उशिराने सध्या धावत आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.